सत्य सांगे गोठी विठू येईल काय. अरे दैवात देते तुला ओढ, म्हणजे मी समजेन की पांडुरंग येणार आहे. कावळ्याला काय सांगता येत असतो, पण विचारणाराला एवढी ओढ असते त्याला ती भान राहत नाही. वारा जाईल, माझ्या आईला सांगेल, तिला भाषा कळेल वा न कळेल हा विचार ती कन्या मुलगी करत नाही. तिला एवढी ओढ असते. माहेराची ओढ आहे कडे, पण माहेराला जाण्याचं स्वातंत्र्य नसतं. पूर्वीच्या काळात नव्हतं, आता तरी आहे का? आमटे महाराज रोज उठली म्हातारी भरली भरली बॅग निघाली माहेराला, कारण ती निघणारच नाही, कारण तिला माहेर आता विचारतोय कोण तिला माहेरात. आई गेली, वडील गेले, माहेर मुलीचं संपून जात. दारात गेली मुलगी तर तिला भाऊजाई असणारी दहा पंधरा मिनिटं बोलत नाही, तासभर बोलत नाही. तिचं सुख असणार माहेरात राहिलेलं नसतं, ते एक विशिष्ट काळात असतं. आई जोपर्यंत आहे ना तोपर्यंत माहेरचं सुख असतं. मुलीची साठ वर्षाची मुलगी असेल आणि ऐंशी वर्षाची आई असेल तर तिची मोकळी पिशवी येत नाही, तिच्यात काहीतरी टाकून ती देत असते. पण आई गेल्यानंतर हे हा व्यवहार संपतो. मला तुम्हाला सांगायचं, तिला माहेरची ओढ आहे, पण माहेराला जाण्याचं स्वातंत्र्य नाही. पूर्वी नव्हतं, आताही नाही. मी स्त्री स्वातंत्र्याच्या काळात तुम्हाला सांगतो, स्त्रीला खरं स्वातंत्र्य नाही नसतं. एखादी सासूरवाशीने आणि तिला भजी तळता तळता खावी वाटली, खाता येतं जाऊ. आता एक प्रश्न पडतो बाबा, नेमकं सासूरवाशी म्हणावं कोणाला? आता सुनाला सासूरवास हे का म्हातारीलाच हे, हेच कळायला मार्ग नाही. बरं, म्हातारीला सासूरवास म्हणावं तर एक सुद्धा म्हातारी आत्महत्या करीणार, सगळ्या मुलीच करतात. त्याचं कारण सांगतो तुम्हाला, ती आत्महत्या का करत नाही त्याचं कारण सांगतो. तिने अनेक पावसाळे पाहिलेले आहेत. तिच्याकडे असणारी एवढी सहनशक्ती आहे, ती सहन करू शकते. सुनेला आताचे सहन होत नाही. आत्महत्येची वेळ आल्यानंतर प्रत्येक असणाऱ्या मुलींना हा विचार करावा, जगाच्या पित्याची पत्नी, दशरथाची सून, विदेह जनकाची मुलगी चौदा वर्षे उशाखाली दगड घेऊन झोपली तर कधी तक्रार केली नाही. अजिंक्य असलेल्या अर्जुनाची, भीमाची, धर्माची पत्नी द्रौपदी बारा वर्षे असणारी गवतावर जमिनीवर झोपली तर तिने कधी तक्रार केली नाही. तिच्यापेक्षा तर आपल्याला दुःख जास्त नाही ना. आणि हा नरदेह एवढा देवाने दिलाय महाराज. तुम्ही आता ते राहणार आहे का? ते जाणारच आहे ना. ते जाणाऱ्याला कशाला तुम्ही असणार लगेच संपून टाकता? हे पाप करू नका.
गो हत्या ब्रह्महत्येशी, प्रायश्चित्त आहे शास्त्रार्थेशी, तरी आत्महत्या घडे ज्याशी प्रायश्चित्त त्याशी अशी ना. गो हत्या केली तर त्याला प्रायश्चित्त आहे, ब्रह्महत्या झाली त्याला प्रायश्चित्त आहे, आणि आत्महत्या केली त्याला प्रायश्चित्त नाही का? आत्महत्या करून निमाला तो निमताची नरकाशी गेला. नाथ महाराज म्हणतात आपल्या भागवतामध्ये. म्हणून असा कोणत्याही माणसानं, शेतकरी असो, शेतकऱ्याची आत्महत्या शेतकरी करतात, त्यांना विनंती आहे, आत्महत्या करायची गरज नाही. मला एक प्रश्न असा पडतो, मी माझ्या लहानपणी अण्णाला माहीत असेल, सोसायटीची जप्ती आली तर माणसाच्या डोक्यावर दगड द्यायची, त्याची एक खडा द्यायची, वर मोठा दगड द्यायची, त्याला तास ना तास उभं करायची. एवढंच नाही, त्याच्या घरावर जप्ती आणायची, त्याची शिवे सोडायची, त्याचे गुरं सोडायचे, घरातले भांडी असणारे जप्त करायची, सगळे करून न्यायचे. तेव्हाही माणसं आत्महत्या करत नव्हते. आणि तेव्हा तर फार मर्यादेची इज्जतीची माणसं होती. आता या माणसाला झालंय काय, हे आत्महत्या करतात कशामुळे? आता तो तुमच्या दारात बँकेवाला नाही बसू शकत, लाईट बिलवाला नाही बसू शकत, कुणीच अशी सक्ती जर करू शकत नाही तर तुम्ही आत्महत्या का करता? हे चुकीचं आहे महाराज. जाऊ दे, मूळ मुद्द्यावर या. तिला स्वातंत्र्य नसतं, तिला काहीच स्वातंत्र्य नाही. तुम्हाला कळण्यासाठी सांगतो, शरीर तिचं हे, पण शरीरावर स्वातंत्र्य तिचं नाही. ऐका, कपाळ तिचं, कपाळ हिचं, आणि कुंकू कुंकू तिचं आहे का? कप कपाळ तिचं, तिच्या कपाळावर कुंकू तिचं नाही, कुंकू याच, गळा हिचं, मंगळसूत्र त्याच, बोट हिचे, जोडवे त्याचे. क्षमा मागून सांगतो, नाक हिचं, नथ त्याची. मालकाच्या प्रेमाचं प्रतीक म्हणून आमच्या मराठवाड्यात नथ नथ असायची, वाटोळीची वाटोळी, मुंबई, मद्रास, कोलकाता, दिल्ली, एवढी वाटोळी नथ असायची. बाई जर चहा प्यायला लागली ना तर एक बाई नथ धरायलाच लागायची, नाही तर हिच्या अगोदर तीच बशीत उडी टाकायची. आता ती तेवढी राहिली नाही, शॉर्ट झाली, अर्धीच राहिली. आणि आता तर अर्धी नाही राहिली, आता तो आलाय महबूबा. तो महबूबा तर लग्नापासूनच मागला, बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया, मेरा महबूब आया. महबूबाला उसात गेले कळत, ऊस तोडायला उसात गेले कळत महबूबा. जाऊ दे, मला ते गाणं नाही सांगायचं, मला तुम्हाला सांगायचंय नाक हिचं नथ त्याची. त्याच्या पुढे क्षमा मागून सांगतो, डोकं हिचं आणि केस त्याची.
तुम्ही म्हणाल हे कसं? हो, केस सुद्धा सौभाग्याचं प्रतीक आहे. मग पूर्वीच्या काळामध्ये जी जुनी माणसं इथे आहेत त्यांना माहिती आहे, पूर्वीच्या काळामध्ये मालक गेल्यानंतर जेवढे सौभाग्याचे अलंकार आहेत ते उतरवल्या जायची, त्याबरोबर केस सुद्धा ओपन करायची. म्हणून तुकोबाराय म्हणतात, तीही केश देत अशा देता रडत अशी, केस ओपन करायची. पूर्वीच्या काळामध्ये मालक गेल्याशिवाय माता भगिनी केसाला कात्री लावत नव्हत्या. आता बोलायची पण भीती वाटते. आता स्पर्धा सुरू आहे पुरुषांच्या आणि महिलांच्या. पूर्वी माता भगिनी अशा मधोमध नाकाच्या शेंड्यावर भांग पाडायच्या, पुरुष माणसाची वाकडा पाडायची. दोघांचे आपापल्या मतदारसंघात चांगलं चाललं होतं. पण पुरुष भेटी लबाड मधला हिप्पीचा काळ आला तर यांनी त्यांच्या वर्गात अर्ज भरला. पुरुष माणसं मधोमध भांग पाडायला लागले हिप्पीच्या काळात. आणि माता भगिनीने विचार केला ते आपल्या वर्गात आले तर मग आपण त्यांच्या वर्गात अर्ज भरायला काय हरकत आहे. ते बिचाऱ्या वाकडा पडायला लागले. पुरुष त्याच्या पुढचीच ना महाराज यांनी त्यांना ओव्हरटॅक केलं. मधला एक असा काळ आला ना यांनी भांग पाडायचा सोडून दिला, अशी माग केस टाकली. त्याला कोणता कट म्हणायचे दुकानदार? मिथून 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 का तर इथून तिथून. यांनी मिथून केलं, माता भगिनीने त्यांना ओव्हरटेक केलं, मग त्यांनी भांग वाकडा पाडायचं सोडूनच दिला. कुछ तुम समझे कुछ हम बताएंगे. ते केसामुळे पुरुष आणि महिला ओळख नाही आवड. बुवा, मी एकदा मुंबईत कीर्तन करत होतो, एक पोरग रडायला लागलं. मी त्याच्या वडिलाला म्हणलो, हो त्याच्या आईकडे द्या ना. ते म्हणला मीच त्याची आई आहे. तुम्हाला मला एवढं सांगायचंय, डोकंच आहे केस त्याचे आहे, स्वातंत्र्य नाही तिला. तसं दृष्टांत दिला, त्या साधक रूपी कन्या त्या मुलीला जशी सासूरवास करणारे आहेत, माहेराला जाण्यापासून अडवणारे आहेत, कोण आहे? सासू आहे, सासरा आहे, दीर आहे, ननंद आहे, भाया आहे. तसे या साधक रूपी कन्येला सुद्धा माहेराला जाण्यापासून अडवणारे आहेत. माहेर कोण कोणतं आहे? माहेर कशाला म्हणतात? जिथं जन्म होतो मुलीचा ते तिचं माहेर असतं, आणि तिला राहावं लागतं ते तिचं सासर असतं. बरोबर आहे? तसं जीवाचा जन्म कुठे होतो? प्रत्येक जीवाचा जन्म परमात्मा स्वरूपातून होतो, म्हणून परमात्मा हाच त्याचं माहेर आहे. म्हणून साधू संत म्हणतात, पंढरी माझे माहेर साधनी, ओव्या काढणे गाऊनी ते. माझे माहेर पंढरी, माहेर संताचे, नामया स्वामी केशवाचे, जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया, भेटेन माहेरा आपुलिया.
जाई लगे माई तया पंढरपूर. संतांचं माहेर पंढरपूर आणि आपलं काय गाणगापूर आहे? नाही, एकच आहे. प्रत्येक जीवाचा जन्म परमात्मा स्वरूपातून होतो म्हणून
जयापासून सकळ, हा जयापासून सकळ,
हो जयापासून सकळ,
जयापासून मही मंडळ हे झाले, मही मंडळ झाले, तोय पंढरीचा राणा, तोय पंढरीचा राणा.
महिमंडळ हे झाले जयापासून सकळ,
तोय पंढरीचा
जयापासून सकळ महिमंडळे झाले तो एक तो हा पंढरीचा राणा. त्याच्यापासूनच सगळ्या जीवाची उत्पत्ती आहे. मग जिथं जिथं जन्म होतो त्याला काय म्हणतात? माहेर म्हणतात. मग परमात्मा काय माहेर आहे. आणि मग परमात्मा प्रत्येक जीवाला जावं वाटतं. कुणाला वाटत नाही? कुणाला जाऊ द्या, देवाकडे नाही जावं वाटत तुम्हाला, सुखाकडे जावं वाटतं की नाही? आनंदाकडे जावं वाटतं की नाही? मग आनंद म्हणजे देव आहे, आनंद म्हणजे
जाते ग माहेराला बाई, जाते ग माहेराला,
बाई जाते ग बाई जाते.